असतो. गुरुकडे साकडे घालून त्यांना संकटात टाकणे म्हणजे स्वार्थच आहे. हे पूर्णपणे दैवाधीन आहे. यासाठी गुरूंना त्रास देणे मला योग्य वाटत नाही. यावर अन्नपूर्णादेवी आप्पा भटांना म्हणाल्या, गुरूंना संकटात टाकणे उचित नाही हे मला पटते, पण आत्मनिवेदन हा सुद्धा एक भक्तीचाच भाग आहे. माझ्या वतीने माझे आत्मनिवेदन श्री गुरुदत्तांना निवेदन करावे म्हणजे स्वार्थाचा प्रश्न निर्माण होणार नाही. अन्नपूर्णा देवींचे हे बोलणे आप्पा भटांना पटले. ते दर पौर्णिमेला आणि दर शनिवारी नृसिंहवाडीला जातच राहिले. एकदा नृसिंहवाडीला श्री दत्तदर्शनाला गेले असताना आप्पा भट भावावेशात गेले आणि नकळतपणे त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले की श्री क्षेत्र गाणगापूर मुक्कामी जाऊन गुरुचरित्र सप्ताह.